या लाल रंगाच्या चार गोट्या काढून दाखव बरं. लाल रंगाच्या चार गोट्या काढ. लाल रंगाच्या
4.
चार. बघा, गौरीने लाल रंगाच्या या चार गोट्या काढलेल्या आहेत. बघा हा, गौरीने या लाल रंगाच्या किती काढलेल्या आहेत? चार. साक्षी, पिवळ्या रंगाच्या तीन गोट्या काढ.
1, 2, 3.
तीन. बघा, साक्षीने या पिवळ्या रंगाच्या तीन गोट्या काढलेल्या आहेत, बरोबर? बघा, गौरीने किती काढलेले आहेत?
4.
चार. गौरीने किती काढलेले आहेत?
4.
चार गोट्या काढलेल्या आहेत. आणि साक्षीने किती काढलेले आहेत?
3.
तीन काढलेले आहेत. बघा, साक्षीने तीन गोट्या काढलेल्या आहेत. या चार गोट्या काढल्या, हा चार अंक. हे तीन गोट्या काढलेल्या आहेत, तीन अंक, बरोबर? आता काय करतो मी, या चार गोट्यांना, गौरीच्या चार गोट्या आणि साक्षीच्या तीन गोट्या यांना मी एकत्र केल्या. काय केल्या? एकत्र केल्या. बघा हा, आता मी या दोघांना एकत्र केलं, चार गोट्या आणि तीन गोट्यांना एकत्र केलं. आता आपण मोजू एकत्र केल्यावर किती आल्या. बघा बरं, एक,
2, 3, 4, 5, 6, 7.
किती आल्या? सात. एकत्र केल्यावर किती आलेले आहेत रे? सात गोट्या. गौरीच्या चार गोट्या आणि साक्षीच्या तीन गोट्या एकत्र केल्यावर किती आल्या? सात आल्या. मग हे जे आपण एकत्र केलं ना, हे जे आपण एकत्र केलं, लाल गोटी आणि पिवळी गोटीची एकमेकांमध्ये मिळवली, याला म्हणतात बेरीज. काय म्हणतात याला? जे आपण लाल गोटी आणि पिवळी गोटी जी एकत्र केली होती ना, त्याला काय म्हणतो मग आपण? बेरीज. काय म्हणतो आपण त्याला? बरं, चला आता आपण एक दुसरं उदाहरण सोडू आणि परत बेरीज करून बघू. हा सर, पॉज करून घ्या आणि या चौकोना, या गोलामध्ये ठेव. पांढऱ्या रंगाच्या दोन गोट्या काढ. ठेवल्या. बघा, दक्षतने पांढऱ्या रंगाच्या किती गोट्या ठेवल्या आहेत रे? दोन. आता लावण्या, लावण्या तू पिवळ्या रंगाच्या पाच गोट्या काढायच्या.
1, 4, 5.
पाच. परत मोजून इथं ठेव बरं.
1, 2, 3, 4, 5.
पाच. बघा, लावण्याने किती काढल्या रे? पाच. आता आपल्याला यांची काय करायची? बेरीज करायची. बेरीज करायची म्हणजे काय करायचं? त्यांना एकत्र करायचं. चला बरं, आपण या दोघांना आता एकत्र करू. केले एकत्र? एकत्र केल्यावर आता हे किती झाले बरं? एकूण मोजायचे आता. कोण मोजत? चल गरिमा, मोज बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
सात. किती झाले एकूण केल्यावर? सात.